आज 1 डिसेंबर शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आज 100% शेतकरीच्या बँक खात्यावरती पीक विमा सरसकट इथे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही इथे लाईव्ह चेक करू शकता. जे काही पीक विमा वाटप आज 1 डिसेंबर सकाळपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जे काही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज रात्री 10 वाजेपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. तर आता यामध्ये 1 डिसेंबर म्हणजेच आज सकाळपासनं पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहणार आहोत पुढे. रात्री 10 वाजेपर्यंत 100% शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे. आता हा जो काही पीक विमा आहे ही रक्कम कोणासाठी जमा होण्यास सुरुवात, खरीप 2024-25, रब्बी 2023-24 आणि 25चा पीक विमा, अग्रिम पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता आजपासून जे काही पैसे आहेत ते शेतकरी बांधवांच्या खात्यावरती. तर आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत आज सकाळी 7 वाजल्यापासून जे काही बँक खात्यात ट्रान्सलेट करण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता काही शेतकऱ्यांना पैसे देखील आलेले आहेत, काहीची प्रोसेसिंग, काहींची पेंडिंग. इथे जे काही जिल्हे आहेत तर आज सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्रीच्या 10 वाजेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे होणार आहेत. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.